एक महिन्यापासून सेटअप चालू केला आहे. गेले एक महिन्यापासून चालू केला आहे आणि ह्याची ब्रीथ आहे ती 40 बाय 25 आणि हाईट आहे ती 35 आहे. ह्याच्यात आपण लाकूड, फायबर हे सगळं यूज करून मटेरियल बनवलेलं आहे. माझे वडील गेले या क्षेत्रात 45 इयर्स झाले. त्यांना ह्या सगळ्या विषयावर काम करायला खूप आवडतं, त्यामुळे मी त्यांना ह्या वर्षी ह्या सेटअपमध्ये जॉईन झाली आहे. खूप सुंदर हे अनुभव तुम्ही बघू शकतात.